कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास संत जनार्दन स्वामी ट्रस्ट मंगल कार्लॅकडे जाणाऱ्या रस्त्यावर साक्षीदार चंद्रकांत जुर्वेकर यास कट मारून दमकावणारा आणि कट्टा बाळगणारा पोयगावतील येथील आरोपी मयूर नवनाथ अवताडे वयवर्ष तेवीस व त्याचा आणखी एक साथीदार शुभम पोपट सोनवणे वयवर्ष चोवीस यांच्या विरुद्ध हिरो स्प्लेंडर दुचाकीवरून अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता यातील दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडील गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे तर दुसऱ्या घटनेत दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता सायकोबेर सिटी येथे अजय दिलीप डावकर वय वर्ष एकतीस राहणार बँक कॉलनी कोपरगाव हा त्याच्या हातात धारदार चाकू घेऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करून दहशत करत असल्याने त्याच्याकडील धारदार चाकू ताब्यात घेऊन पंच समक्ष जप्त करून त्यास ताब्यात घेतले होते अजय दिलीप डावकर राहणार कोपरगाव यांच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात बादवी कलम प्रमाणे जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष बमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे पोलीस हेड कॉन्स्टेबल तिकोने पोलीस हेड कॉन्स्टेबल तमनर अर्जुन दारकुंडे दीपक रोकडे पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे श्रीकांत कोराडे ज्ञानेश्वर भांगरे महेश तावरे महेशपड तुषार कानवडे धोंगडे यांनी केलेली आहे याबाबत शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे सोळा जून दोन रोजी संध्याकाळी आपले पोलीस स्टेशनचे अंमलदार पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली तर तिथील लोकांनी त्या माणसानं पकडून ठेवले होते त्याच्यातील एक्झाम पळून गेला तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा सापडून आलेला आहे हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आज आजच आपण त्याला अटक केलेलं आहे तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावटी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा त्या ते गावटी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही धमकावल्या आहे का किंवा काही घर गैरकृत्य केलेलं आहे का याचा आपण अजून पुढील तपास करत आहोत आजच आपण दुसऱ्या आरोपीला अटक केलेले आहे त्याचं आरोपीचं नाव शुभम सोनवणे असून याला आपण मुक्काम पोस्ट कवटे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथून आपल्या पथकाने जाऊन त्याला राहत्या घरातून अटक केलेली आहे तसेच यांच्यासोबत अजून कोणी होते का किंवा हे टोळीने मिळून काही यांनी गुन्हेगारी कृत्य केलेले आहे का याची आपण माहिती घेत आहोत जो पहिला आरोपी अटक आहे मयूर नवनाथ आवताडे याच्यावर पोलीस स्टेशनला एक ॲट्रोसिटीचा आधीचा सा गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे तसेच जो दुसरा आरोपी आहे त्याचा आपण रेकॉर्ड चेक करत आहोत नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळेसो यांच्या पुढाकाराने नाशिक परिक्षेत्रामध्ये अवैध शस्त्रांविरोधात का एक मोहीम राबवण्यात आली होती आठ जून ते पंधरा जूनपर्यंत या मोहिमेअंतर्गत आपल्याला शिर्डी उपविभागात आपण दोन अवैधशास्त्रांवरती कारवाई केलेली आहे त्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये पण आपण एक गावटी कट्टा हस्तगत केलेला आहे तसेच या प्रकरणामध्ये आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पण आपल्याला एक गावटी कट्टा हस्तगत झालेला आहे दोन्ही गुन्ह्यांमध्ये आरोपींना आपण अटक केलेला आहे तसेच या आरोपींनी हे कट्टे कुटुंब मिळवले आणि त्यांचा पुढे काय वापर करण्यास त्यांचा काय उद्देश होता किंवा ते त्या कट्ट्यांचा वापर करून दहशत माजून काही अवैध धंद्यांना वगैरे किंवा अवैध पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत होते का याचा आपण पुढील तपास करत आहोत धारदार शस्त्र एक चाकू देखील आपण जप्त केलेला आहे कशामध्ये जायचं कोपरगाव शहरमध्येच आपण एक, एक व्यक्ती होती जी संध्याकाळच्या वेळेस धारदार शस्त्र जो चाकू आपण पाहिला तो घेऊन फिरत होती आपल्याला प पोलीस स्टेशनला कॉल आला एकशे बारा नंबरला की अशी अशी व्यक्ती सदरच्या परिसरात वावर करून येत वावर करत आहे साई कुबेर सिटीमध्ये तर या व्यक्तीला आपण तात्काळ आपले पोलीस तिथे गेले आणि सदरच्या व्यक्तीला आपल्या ताब्यात घेतलं या व्यक्तीचं नाव अजय दिलीप डावकर होतं आणि तो राहणार कोपरगावचाच असून त्याच्यावर शस्त्र कायदा कलम चार पंचवीसनुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे याच्याबाबत आपल्या पो पोलीस जे होते पेट्रोलिंगवाले यांनी अतिशय शितापिने त्याला पकडून ताब्यात घेतलेले होते आपण ज्या कारवाई करत आहोत याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक हद्दपार व्यक्तींची संख्या आपल्या शिर्डी उपविभागातूनच झालेली आहे आपण शिर्डी उपविभागातून जवळपास बावीस व्यक्तींना हद्दपार केलेला आहे तसेच आपल्याकडे दोन एम पी डी एचे प्रस्ताव पण मंजूर झालेले होते यांना पण एम पी डी कायद्याअंतर्गत आपण अटक केलेलं आहे तसेच सध्या एक अंतर्गत कारवाई आपल्याकडे सुरू आहे तसेच आण आणखी विधानसभेच्या अनुषंगाने आपल्याकडे जास्तीत जास्त व्यक्तींना जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत तसेच ज्यांच्याकडे असे अवैध शस्त्र वगैरे असण्याची माहिती भेटते किंवा जे वारंवार गुन्हे करताना आढळून येत आहेत किंवा अवैध धंद्यांच्या आधारे पैसे जमवण्याचा प्रयत्न करत आहेत माया जमवण्याचा प्रयत्न करत आहेत यांच्यावर आपण जास्तीत जास्त व्यक्तींवर हद्दपार कारवाई करून किंवा जर ते ऑलरेडी हद्दपार असतील आणि पुन्हा हद्दीत आढळून येतील यांच्यावर आपण नव्याने गुन्हा दाखल करून एम पी अंतर्गत त्यांना किमान एक वर्ष स्थानबंद करण्यासाठी आपण तशी तयारी केलेली आहे तसे प्रस्ताव आपण बनवत आहोत आणि जास्तीत जास्त गुन्हेगार आपण या विधानसभेच्या काळात त्यांना जेलमध्ये राहतील याची खात्री करत आहोत किंवा आपल्या हद्दीबाहेर राहतील याचा प्रयत्न करत आहोत सध्या शाळा महाविद्यालय सुरू झालेले आहे रोड रुम्यांचा वावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतो पोलीस कशा पद्धतीने कारवाई करणं किंवा पावलं टाकणार आहे सध्या शाळा महाविद्यालय सुरू झालेले आहेत हे बरोबर आहे तर आपण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गस्त वाढूया आपल्याकडे जे महिला पोलीस अधिकारी आहेत यांना आपण आता शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये जाऊन मी पण स्वतः जाऊन काही त्यांना मार्गदर्शन करेल आपल्याकडे आता नवीन कायदे लागू झालेले आहेत नवीन कायद्यांच्या अनुषंगाने जे आपल्याकडे बदल झालेले आहेत त्याच्या अनुषंगाने पण नवीन विद्या शाळेतील विद्यार्थ्यांना तसंच कॉलेजमधल्या तरुण तरुणींना आपण मार्गदर्शन करणार आहोत जे महिला अधिकारी असेल त्यांच्यामार्फत आपण मार्गदर्शन करून काही शाळेत जाणाऱ्या किंवा महाविद्यालयात जाणाऱ्या मुलींच्या तक्रारी असतील तर त्या त्यांनी आपल्याला निसंकोचपणे सांगाव्या आणि कोणतीही न बाळगता पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि त्या ते, त्यांना जे त्रास देणार आहेत त्यांच्यावरती उचित कार्यवाही केली जाईल याची मी खात्री देऊ